चला आपण तिथं चहा प्यायला जाऊ, तिथं चहा खूप भारी भेटतो.
इथं का? बर बर जाऊया.
हो, तिथं जाऊ.
चल चल चल, ये इथंच बसूया. वा वा वा, मस्त आहे.
खूप छान केला तू ते.
मस्त झाला ना?
हा, मस्त झालं.
अगं इथंच केला होता या हॉटेलवर.
हा का?
हम्म.
मस्त आलं पण.
ए बाबूराव,
त्याला व्ह्यू पण छान.
अरे जरा लक्ष ठेवी जा ना बाहेर जरा, काय त्यांना काय लागत आहे काय नाही बघ जरा.
चला आता आपण आहे ना इथूनच जेवून जाऊ, घरी जायला खूप उशीर होईल.
हो चालेल. हा, मला भूक पण लागली तसं. युजलेस.
काही समजत का? हा, अंगावर पाणी पडोस तर तुम्हाला ठेवता येत नाही का व्यवस्थित?
एक मिनिट एक मिनिट, काय झालं मॅडम?
सटकली बाटल्या.
अरे बाबूराव, थोडा दिमागाने काम करीत जा ना जरा. हा, कस्टमरच्या अंगावर पाणी असं गेल्यावर कसं होईल बरं?
सटकली बा.
सगळ्या टेबल खराब केलं, सगळ्या अंगावर पाणी टाकलं, मोबाईल भिजला माझा.
घे पुसून घे.
काय मूर्खपणा या.
सॉरी मॅडम.
सॉरी.
ताई, तुम्हाला एवढं पटतं का? तुमच्या बापाच्या वयाच्या माणसाला तुम्ही मारलं तोंडात, थोडं तरी काय वाटलं पाहिजे होतं.
जाऊ दे माफ.
अगं अंगावर पाणी सांडलंय, त्यांना काम नाही करता येत तर कशाला यायचं मग कामाला?
पण तुम्ही तुमच्या वया त्यांच्या वयाचे म्हणून तरी भान ठेवायचं होतं ना,
हा, वयाचं सोड, पण त्यांना होत नाही तर कशाला यायचं त्यांनी काम करायला? व्यवस्थित कस्टमर करायचे ना.
चुकलं मॅडम.
नाही पण कसं असतं मॅडम, एक
हो,
थोडस तरी भान ठेवून बोलायचं ना.
सांगू का तुम्हाला, तुमच्या वडिला समान आहे, थोडं समजून घ्यायला पाहिजे होतं काही गोष्टी.
चुकलं. चुकलं मॅडम.
शेवटी आमचा जुना
तुम्ही हात उचलायला नव्हता पाहिजे.
चुकलं मॅडम.
वेटर आहे हो.
माफी मागतो.
अहो पण व्यवस्थित काम करायचं ना मग.
हा हा,
अहो, माफी मागतो.
बरोबर आहे, व्यवस्थित काम करायचं ना.
चुकलं चुकलं दीदी, माफी माग.
बरं जाऊ द्या, काय काय लागत आहे ते. बाबूराव, अशी गलती झाली नाही पाहिजे ना परत. जाऊ द्या, आता झालं ते झालं. बसा मॅडम, बसा.
काय लोक आहेत बाई.
बस देतो, बस बस बाळा. काय लागत आहे ते सांगा, ऑर्डर घेऊन येईन ते.
हो हो ठीक.
हो, काय लागलं मी आहे इथंच आहे.
हा.
बसा बाबा इथं, रडू नका बाबा, जाऊ द्या, झालं गेलं. कुठले बाबा तुम्ही?
मी Shrimant Chobhe.
कुठे राहता?
बाबरुडीला.
बाबुर्डी. तुम्हाला मुलं बाळा नाहीत का?
आहे मुलगा एक.
मग मुलगा कुठं असतो? सांभाळत नाही तुम्हाला?
नाही ना.
त्याचं नाव अक्षय चौबे.
मुलगा कुठं असतो?
हा? काय काम करतो मला काही सांगितलं ना, मला हाकलून दिलेलं आहे घरातून.
जाऊ द्या बाबा, रड नका तुम्ही, शांत बसा.
दीदी कानाखाली आणली ते बाईनी. हा
असंच असतं बाबा, शिकलेल्या पोरी तसंच वागतात.
यार काय आलं?
काय रे आलं
मी तुला हॉटेलवर कामाला ठेवलं, काय त्रास देतोय मालक? त्रास देतोय का?
मालकाने पाणी सांडलं माझ्या टेबल, ते बाईने एका माझ्या तोंडात फेकलं.
काय बाबा, त्याने थोडाफार बी नाही बघितलं काय मागं पुढे?
चहा जर चांगला लागला ना आपण मस्तपैकी जेवणच करून जाऊ, आहे की नाही?
चालेल.
चालेल. हॉटेल किती छान आहे.
मस्त आहे, मस्त झाडं बिड मस्त व्यवस्थित केलेले असं.
कसं आहे बाबा, बरं आहे का?
ठीक आहे बाबा,
काय बाबा, हाच का तो तुमचा मुलगा अक्षय चोबे? काय वाटलं नाही का बापाकडे बघून? वेटरचं काम करतोय, थोडं तरी वाटायला पाहिजे होतं. लहानाचं मोठं केलं त्या बापाने तुम्हाला, आणि त्याच बापाला आज तुम्ही रोडवर सोडलंय. काय झालं माहितीये का त्या बापासोबत तुमच्या?
नको सांगू बाबा,
त्या कोणत्या बाईंनी त्यांच्या कानाखाली मारली त्यावेळेस काय वाटलं नाही तुम्हाला? दिसला नसेल त्यावेळेस बाप.
नको सांगू त्यांना काही.
ज्यावेळेस बापाने तुमच्यासाठी हाडाच्या काड्या केल्या तेव्हा तोपर्यंत बाप दिसला. स्वतःच्या पायावर उभे राहिले तर बापाला विसरून गेले, दिला असं वरती उघड्यावरती सोडून.
जाऊन दे, नको सांगू काही. चहा पिता का?
काय गरज नाही तुमची, मी स्वतःच्या पायावर उभी आहे ना, मी माझ्या आजोबांचा सांभाळ करीन. निघा तुम्ही.
अहो बाबा चुकलं, चुकलं माझं, ऐका ना, चुकलं माझं, ऐका बाबा, बाबा खरंच लय मोठी चूक केली, चुकलं माझं, चुकलं माझं. चल घरी चला, हे काम बिम काय नाही करायचं आता,
काय झालं? काय झालं बाबासाहेब?
काय नाही.
काय लाज वाटते तुला अड्या? खुशाल बापाला सोडून गेला, लाज वाटायला पाहिजे थोडीफार. तिथं बाया माणसाची मार खायची पळाली, त्याला वेटरकीचं काम करतो रे, एवढी वाईट दिवस आले त्याच्यावर. हा, अरे ती पोरगी तू तू यांना घेऊन कस काय आली?
आई वडील आहे ते माझे, सांगायला सुद्धा लाज वाटते मला.
अरे सांगा, एवढे बारके पोरी सांगायला लाज वाटते, तू त्यांचे आई बाप आहेत म्हणलं, याच्या पलीकडे काय दुर्दैव
ए, अरे
अहो
पाहिजे?
ए, अरे नाना काय झालं?
चुकलं माझं.
बाबूराव का म्हणून रडतोय?
बाबूरावचे लेखन सून आणली, नात होती तिची, आपल्याला माहितीच नाही.
अरे बापरे, आणि हे लेक आहे का?
हे लेख आहे ही सून.
आणि ही सून का? अरे लाजा धरा जरा.
अरे त्या पोरीला कळालं, एवढी एवढी पोरगी आहे, तिला समजलं, पण तुला भाडकं अक्कल नाही. बायाच्या नादी लागून बापासारख्या आज त्याच्यावर काय परिस्थिती ओढवली.
शांत हो बाबूराव.
बघितलं का, गावकऱ्यांना सुद्धा त्यांची किंमत आहे, तुम्हाला नाही. मला लाज वाटते तुम्हाला आई बाप म्हणायची.
अरे लाज नाही तर काय एवढे शान आहे काय?
अरे तो जीव द्यायला निघाला होता माहितीये का, जीव द्यायला अक्षरशः. मी त्याला आणला, म्हणलं बाबा तू जीव नको देऊ, खाण्यापिण्या तू सोय करतो. त्या तात्याच्या पाया पडून त्याला इथं कामाला ठेवला. त्या दिवशी काहीतरी कहाणी झाली, पोरगी तू तुझी पोरगी इथं बसली होती चहा पेत, एका बाईन त्याच्या कान फडत मारली, माहिती की एवढी भयान परिस्थिती झाली. बिचारा रडतोय. त्या दिवशी म्हणला मी बायांचा मार खायची पळाली, मला आत्महत्या केलेली चालेल. आणि वावर इकले त्याचे नालायकानं, तुम्ही नगरमध्ये सिटीमध्ये जागा घेतल्या.
लाजा धरा, लाजा धरा जरा गाढवा.
आई बाप जर असे ह्या परिस्थितीत तुम्ही सोडित असेल तर तुमच्या पैशाला आणि तुमच्या याला कोण नाही चाटवणार माहिती.
हे बघा, मी आता माझ्या पायावर उभी आहे. तुम्हाला जर नीट सांभाळता येत असलं ना माझ्या आजोबाला तर मी तुमच्या सोबत राहील तयार आहे, नाही तर तुम्ही कोण आणि मी कोण, माझा संबंधच संपला डायरेक्ट.
अगं सांभाळतोय ना मी, नाही म्हणलं का अहो, घेऊन जातो मी घरी. चुकी झाली माझ्याकडून, लय मोठी चुकी झाली.
बघ बर का अक्षय,
घेऊन जा, पण परत अशी चुकी व्हायला नकोय.
नाही नाही नाही
आम्ही पुरीच्या पुरीमुळे त्याला लावू राहिलो नाही तर आम्ही सांभाळतो त्याला इथं.
नाही नाही नाही, चुकी झाली माझ्याकडून.
हा जरा पाहिजे.
हो बाबा माफ करा आम्हाला, चुकलं हो. चला घरी. अहो, नका रडू, काय ना? बाबा चला चला
जाऊ दे ना, करत आता बाबा जाऊ दे,
बाबूराव,
चला
जा.
बाबूराव, शांत हो जरा, शांत हो आणि व्यवस्थित सांभाळ कर जरा.
चला, कपडे घ्या, चला चला. हा चला कपडे घ्या तुमचे.